सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी.
आज रोजी शाहू चौक ते गुरुवार बाग तसेच गुरुवार बागेपासून पुढे समर्थ मंदिरकडे जाणाऱ्या रोडवर बऱ्याचशा ठिकाणी रस्त्याची पाहणी करण्यात आली. या ठिकाणी बहुतांशी प्रमाणात येथील अ, निवासस्थानी राहणारे जे लोक आहेत त्यांनी रस्त्यावर अस्ताव्यस्तप्रमाणे तसेच इतर वाहनांना अडथळा होईल या पद्धतीने वाहन पार्किंग करण्याचे निदर्शनास आलेले आहे. त्याच्या अनुषंगाने आज रोजी अ, शाहू चौक ते समर्थ मंदिर या परिसरामध्ये एक मोहीम राबवण्यात आली, ज्याच्या माध्यमातून अशी जी वाहतुकीस अडथळा करणारी वाहने आहेत त्यांच्यावर एम व्ही ॲक्टप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच अ, बरेचसे अंमलदार आहे अ, आहेत, त्यांनी जे असे जे काही वाहनधारक आहेत त्यांचे मालक यांना संपर्क साधला, त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. तसेच त्यांना ते याद्वारे इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहे, सूचना देण्यात आलेल्या आहेत की अशा पद्धतीने त्यांनी वाहन रस्त्यावर कुठेही पार्किंग करू नये, जेणेकरून इतर वाहनधारकांना अडथळा निर्माण होईल. तसेच अ, साताऱ्यातील जे काही शाळा आहेत, महत्त्वाच्या शाळा आहेत, न्यू इंग्लिश स्कूल असेल, कन्या शाळा असेल, नूतन मराठी शाळा आहे, या ठिकाणी देखील बऱ्याचशा प्रमाणात असा निदर्शनास आलेला आहे की बरेचसे पालक आहेत ज्यावेळेस ते विद्यार्थ्यांना घेऊन घेण्यासाठी येत असतात त्यावेळेस त्यांची वाहनं ते रस्त्या अ, शाळेच्या गेटसमोरच पार्किंग करतात. त्यामुळे देखील एक बाब निदर्शनास आलेली होती. अशा तक्रारी पण प्राप्त झालेल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने देखील शाळा प्रशासनास विनंती करण्यात आलेली होती, ते पालकांना देखील विनंती करण्यात आलेली होती की मेन गेट समोर वाहन पार्किंग झाल्यामुळे बऱ्याचशा प्रमाणात वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे त्याही देखील शाळा प्रशासनाला सूचना देण्यात आलेल्या आहे. तसेच पालकांना देखील आवाहन करण्यात आलेलं आहे की गेट समोर कुठल्याही पद्धतीचं वाहन पार्किंग करू नका, जेणेकरून इतर वाहनांना तसेच रस्त्यावरील येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना वाहतुकीला अडथळा निर्माण होईल.
या याबाबत जर अ, उद्या जर गाड्या ह्या परत इथं लावण्यात आल्या तर ह्याच्यावर काय कारवाई करणार आपण?
आज रोजी बऱ्याचशा वाहनांवर एम व्ही ॲक्टप्रमाणे कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच वारंवार सांगून देखील सूचनांचं पालन होत नसेल तर कठोर कारवाई याद्वारे उचलली जाईल.
पण कारवाईचं स्वरूप काय असेल नेमकं?
कारवाईचं स्वरूप याप्रमाणे असं असेल की जर यापुढे जर ते वारंवार सूचना देऊन देखील ऐकत नसेल तर त्यांचा वाहन परवाना देखील कॅन्सल करण्यात येऊ शकतो. याद्वारे नोटीस पहिल्यांदा देण्यात देण्यात येईल. तरी त्यांनी ऐकलं नाही तर मात्र मग
हा नियम कुठल्या कुठल्या रस्त्यांना लागू होणार आहे?
शहरातले जे मुख्य मार्ग आहेत ज्यामध्ये वाहतुकीची मोठ्या प्रमाणावर ये जा होते, अशा सर्व मुख्य मार्गांवर असे कारवाई करण्यात येणार आहे.
ओके.
Lokvrutta news.